श्री सांब सदाशिवाय नमः. शिवलीलामृत अध्याय नववा. श्री गणेश, श्री सरस्वती, श्री गुरु आणि अंबिकेसह असणाऱ्या श्री सदाशिवासही नमस्कार असो. जेथे शिवनामाचा अखंड घोष सुरू असतो तेथे जन्म, मरण व संसार हे सारे काही कुठून असणार? कारण ज्याला शिवनामाचा छंद लागतो तो कळीकाळास जिंकतो. पापे जळून जावी यासाठी ज्यांनी शिवनामाची आसक्ती बाळगली त्यांना पुनरावृत्ती नाही. ते केवळ शिवरूपी जाणावे. मानव प्राण्यांचे चित्त जसे विषयात गुंतलेले असते तसे ते शिवनामात रममाण झाले तर त्याला बंधन कोणाचे असणार? मनात धनप्राप्तीची इच्छा बाळगून धनवंताची स्तुती करावी तसे जर का शिवाचे स्तवन केले तर जन्ममरणाचा फेरा चुकेल. राजाच्या द्रव्यकोशातील धन प्राप्त करून घेण्यासाठी काही जण जसे प्रयत्न करतात तसे शिवचरित्रात मन जडण्यासाठी केले तर त्याला संकटे अथवा विघ्नाची भीती उरणार नाही. जे शिवध्यानात मग्न असतात ते धन्य आहेत. याविषयी एक अद्भुत कथा सूताने शौनकादिकांना नैमिषारण्यात सांगितली. सदैव शिवध्यानात रममाण असणारा वामदेव नावाचा एक महाज्ञानी अरण्यात हिंडत असे. तो एकाकी, माया उपाधी रहित, शांत, दमशील आणि सामान्यजनांविषयी सत्व, रज, तम या त्रिविध तपांमध्ये भेदरहित होता. दिशा हेच त्याचे वस्त्र असा तो दिगंबर भस्मलेपन करीत असे. तसेच अखंड निराहारी राहून एकटाच हिंडत असे. काय करावे, कोठे जावे, काय घ्यावे, काय सोडावे या विवंचना बाळगून त्याचे सर्व विश्व शिवमय होते. त्याच्या ठायी खेद, मोह व भेद नव्हता. त्याला वैराग्य व इंद्रियमन साध्य होते. त्याच्या ठायी क्षमा, दया, कृपा, समान दृष्टी, निर्लोभ व दातृत्व होते आणि क्रोध, भय, शोक आदी गोष्टी नव्हत्या. घर, मुलेबाळे, पत्नी विरहित असा तो कुणाकडूनही परिग्रह न घेणारा असा तो मौन बाळगून काया वाचा मनाने स्वतः दंड घेत असे. कुणाशी बोलतही नसे. ज्ञानमय चर्चा व शिवस्मरण हेच खरे मौन आहे. त्याच्या ठायी भेद अभेद या गोष्टी नव्हत्या. सर्वांवर अनुग्रह करता यावा यासाठी शिव त्याचे रूप धारण करून जडजीवांच्या उद्धाराचे स्वेच्छेने सृष्टीसंचार करीत होता. करण्यासारख्या तसेच न करण्यासारख्या गोष्टी वगळून तो आत्मस्वरूपी समाधानी होता. त्याला अन्नदेह, वासनादेह, प्राणदेह नव्हता. त्याला विधिनिषेधांचे भय नव्हते. तो प्रवृत्ती व निवृत्ती याहून वेगळा होता.
ब्रह्मारण्यात हिंडणाऱ्या हत्तीप्रमाणे तो स्वच्छंद व संगरहित होता. त्याचे वागणे यथायोग्य असल्यामुळे वेदशास्त्रे त्याची प्रशंसा करीत. तो नेहमी स्वसमाधी अवस्थेत असे. त्याच्या देहावस्थेत बाधा येईल या कल्पनेने आकाशही त्याच्यापाशी येत नसे. तो हेतू वा दृष्टांत यांच्यापासून अलिप्त असे. त्याने अग्नीची उष्णता जाळून टाकली, पृथ्वीची कठोरता मोडून काढली आणि वाऱ्यांचे चंचलत्व हिरावून घेतले. त्याने स्वतःमधील ओलावा नष्ट करून पाणीदेखील स्वइच्छेने धुवून स्वच्छ केले आणि पिंड ब्रह्मांड जाळून त्याचे भस्म अंगाला लावले. जणू तो व्यक्ताव्यक्त स्वरूपात असून संसारापासून लिप्त असा जडभरत व शुकरूपाने क्रौंचारण्यात हिंडत होता. तो सर्व सृष्टीस शिवरूपात पाहत असे. एकदा महाभयानक शरीर असलेला एक ब्रह्मराक्षस तेथे धावत आला. त्याने कपाळावर शेंदूर लावलेला होता. त्याची भयानक जिव्हा मुखाबाहेर लळलळत होती. सदैव भुकेलेल्या आणि तहानलेल्या अशा त्या अधमाचे नेत्र खदिरांगाप्रमाणे होते. अतोनात बहुसंख्य जीव भक्षण करणारा तो तेथे अकस्मात आला. त्या अत्यंत हिंसक आणि सर्वभक्षकाने पुण्यवंत वामदेवास पाहिले. तसा तो लगेचच धावत जात वामदेवाच्या गळ्यात मिठी घालता झाला. परिस्पर्श होताच लोखंडाचे सोने होते त्याचप्रमाणे त्याच्या अंगस्पर्शाने राक्षसाची बुद्धी पालटली. वामदेवाच्या देहाचे भस्म अंगास लागल्यास राक्षसाची वृत्ती सात्विक झाली. त्याचे आसुरी वागणे पालटले. आपल्या देहाचा स्पर्श होऊन एक राक्षस उद्धारला याचे वामदेवाला भान नव्हते. तो नित्य समाधी अवस्थेत असे. सुख व दुःख, शीत व उष्ण, लोक निंदा करतात की वंदन, शरीरात भोग आहे की भयंकर रोग आहे याचीही तो दखल घेत नसे. मी या देशात हिंडत आहे की परदेशात याचेही भान त्याला नव्हते. तो ब्रह्मानंद सुखाचा आनंद घेत असे. त्याला विधिनिषेधाचा स्पर्शही नव्हता. तो निस्सीम श्रेष्ठ योगी होता. त्याच्या देहस्पर्शाने पापे भस्मसात झाली. राक्षस दिव्यस्वरूप होऊन प्रेमाने वामदेवाच्या पायी लागला. त्याला सहस्र जन्माचे ज्ञान झाले. त्याला ते सर्व जन्म आठवले. जसे मानस सरोवरातील पाणी पिताच कावळा हंस बनतो किंवा सुवर्णमय नदीच्या तीरावर दगड लाकूड पडताच त्याचे सोने होते तसे त्या राक्षसाचे झाले. किंवा अमृत मिळाल्याने आपोआपच देवत्व प्राप्त होते आणि चंद्रकिरणाच्या स्पर्शाने चंद्रकांत मणी द्रवतो किंवा सूर्योदय होताच रात्र संपते व प्रकाश पडतो, त्याचप्रमाणे त्या राक्षसाचा उद्धार झाला.
तो वामदेवाचे स्तवन करू लागला. तो म्हणाला, हे गुरुवर्या, नीट ऐक. मी तुझ्या दर्शनाने पावन झालो. तुझ्याशी संभाषण केल्याने मला शिवपद प्राप्त होईल असे वाटते. मला 1000 जन्माचे ज्ञान झाले आहे. मात्र गेल्या 25 जन्मात मजकडून जी भयंकर पापकर्मे घडली आहेत ती मी क्रमाने सांगतो. पूर्वी मी दुर्जय नामक राजा होतो. तारुण्याच्या मस्तीमुळे मी अत्यंत निर्दयी व परम दुराचारी होतो. मी ब्राह्मणांस, प्रजेला त्रास देत असे. मी प्रजाजनांस नित्य मारहाण करीत असे. मी स्वच्छंदपणे हिंडत असे. वेद, पुराणे, शास्त्रे म्हणजे काय हे मला माहीत नव्हते. मी स्वप्नातही कधी धर्म जाणून घेतला नाही. मात्र ब्रह्महत्यादी मोठी पापे केली. उत्तम प्रकारच्या स्त्रिया आणून मी त्या नित्य नूतन उपभोग घेत असे. असंख्य स्त्रिया भोगून मी त्यांना बंदीगृहात ठेवत असे. सर्व देशातून नित्य नव्या स्त्रिया आणवीत असे. एकदा भोग घेतला की पुन्हा त्या स्त्रीचे तोंड पाहत नसे. बंदीगृहात राहून त्या मला शाप देत असत. माझ्या राज्यातून ब्राह्मण पळून गेले. लहान सहान गावे, नगरे यांचा शोध घेऊन मी स्त्रिया आणिल्या. 300 ब्राह्मण स्त्रिया, 400 क्षत्रिय स्त्रिया आणि 1000 वैश्य स्त्रिया मी भोगल्या. 1000 शूद्र स्त्रिया, 400 चांडाळ स्त्रिया, त्याखेरीज अपवित्र अवस्थेत 1000 मातंग कन्या भोगल्या. 500 चर्मकार स्त्रिया, 400 धोब्यांच्या स्त्रिया, असंख्य वारांगनांची तर गणतीच नाही. 500 महारिणी, तितक्याच रखेलींची संतती असलेल्या स्त्रिया आणि याशिवाय इतर 18 पगड जातीच्या स्त्रियांची गणना कोण करणार? इतक्या स्त्रिया भोगून माझे मन कधी तृप्त झाले नाही. मी दररोज मद्यपान आणि अभक्ष्य भक्षण करीत असे. असे पापांचे भोग भोगताना मजमागे क्षयरोग लागला. मी लवकर मरण पावलो. तेव्हा यमदूतांनी मला धरून नेले. मी यमपुरीत अपरंपार भयानक दुःख भोगले. तांब्याच्या तप्त पत्र्यावर मला चालविले. लोखंडाच्या तापवून लालभडक झालेल्या खांबास मिठी मारावयास लावली. माझे घोर कर्म जाणून मला तलवारींच्या पात्यांच्या रानात हिंडवले गेले. माझी अनंत पापे जाणून उकळत्या तेलाच्या कढईत ठेवून मला बुडवीत, तोंडात विष्ठा व मूत्र घालीत. उताणे पाडून अति खारट व कडूक्षार रस तोंडात ओतत. टोकदार चोचीची गिधडे येऊन माझे डोळे एकाएकी फोडून टाकत. मला कुंभीपाक नगरात घालून शिजवत. कानात तापवलेल्या लोखंडाच्या सळया घालत. गुरुवर्या, तेथील छळवणुकीचे वर्णन ते किती करावे? तेथे भयानक रक्तकुंड व रेतकुंड होते. त्यात घालून मला कित्येक दिवसपर्यंत मुरवीत असत. चिमट्याने अंगावर मांस काढून त्यावर मिठाचे पाणी शिंपडत. जीभ, नाक व कान धारदार शस्त्राने छेदून काढत. हात व पाय तोडून टाकत आणि फोडून टाकत. पोट फाडून टाकत. अंगाच्या सालीचे पट्टे काढून मस्तकात लावलेली शस्त्रे खुपसून खुपसून घालत. लिंग छेदून टाकत व गुदद्वारात अचानक तापलेली सळी खुपसत. सर्वांगास दाभणे टोचून फासाने जखडत व पाठीकडून वाकवून पाय साखळीने जखडून टाकत. प्रत्येक बोटास सुया रोवून दगडाने अंडकोष ठेचत. हातापायात दगडी बेड्या घालत. सहस्र वर्षे ज्यांचा अंत लागणार नाही अशा नरकात बुडवून ठेवत. एक जण येऊन दात पाडी तर एक जण येऊन गळ्यात फास घाली. यमदूत मला माझेच विष्ठा व मूत्र बळेच खाऊ घालत आणि अगणित दोष जाणून लगेचच देहाचे तुकडे पाडत. श्याम व शबल या कुत्र्यांकडून माझे अंग चराचरा फाडून टाकत. एकजण कवटीतील हाडे ओढून काढी, अंगातील मांस उकरून काढी. लोखंडाच्या तापलेल्या पहारीने पाठीवर व छातीवर प्रहार करून लागलीच उकळात घालून तापलेल्या लोखंडी मुसळाने चेचून काढत. तीक्ष्ण औषधीचे रस नाकात ओतून लगेचच विंचवांनी भरलेल्या विहिरीत टाकत. अशा पराकोटीच्या वेदना सोसल्या. जहाल विषारी प्राणी अंगाला डसून लागलीच आगीत लोळ करून त्यावर माझे शरीर भाजून काढत. धारदार तलवार अर्धांतरी बसवून व पायास जाडजूड दगड बांधून त्या तलवारीसोबत निष्ठुरपणे पर्वतावर नेऊन ढकलून देत. प्रत्येकाला आपापली आतडी काढून खावयास लावीत. वर नेऊन टांगून ठेवत व रागाने खाली आपटत. लोखंडी खिळ्यांवर उभे करून खाली इंगळ्यांचे अंथरूण करीत. मस्तकात धोंडा आपटून मस्तक फोडून टाकीत. लोखंडाचे तापलेले चणे खा खा म्हणत दूध बदडून काढत. ओठ फाडत आणि तापलेल्या सळया नाकात कोंबत. उफराटे टांगून मानेला मोठा धोंडा बांधीत. अस्वले, वाघादी प्राणी आणवून त्यांच्याकडून फाडवून घेत. हत्तीच्या पायाखाली चुरडवून उकळते पाणी प्यायला लावत. आठही अंगे करवतीने कापून वेगवेगळ्या ठिकाणी टाकत. भयानक भुते लिंग छेदून खा असे म्हणून घाबरवत आणि तीक्ष्ण शस्त्राने ठिकठिकाणचे सांधे मोडून टाकत. शरीर जमिनीत रोवत आणि वरून बाणांचा वर्षाव करीत आणि लगेचच अत्यंत धारदार सुळ्यावर पालथे निजवीत. वरून मुसळाचे घाव घालत व नंतर धोंडा बांधून ज्याचा अंतही ज्ञात नाही अशा नरकात टाकीत. काचा व शिसे यांचा रस करून जबरदस्तीने प्यायला देत. अशा दारुण यातना भोगताना प्राण मात्र जात नाही. अशा रीतीने 3000 वर्षे मी अतिशय नरक यातना भोगल्यानंतर मी वाघाच्या जन्मास गेलो. दुसऱ्या जन्मी अजगर, तिसऱ्या जन्मी लांडगा, चौथ्या जन्मी डुक्कर, पाचव्या जन्मी सरडा, सहाव्या जन्मी कुत्रा, सातव्या जन्मी कोल्हा, आठव्या जन्मी रानगवा, नवव्या जन्मी माकड, दहाव्या जन्मी गाढव, त्यानंतर मुंगूस आणि विचित्र असा कावळा होऊन 13व्या जन्मी बगळा झालो. 14व्या जन्मी रानकोंबडा, त्यानंतर पापिष्ट गिधाड, त्यानंतर दुष्ट मांजर व बेडूक झालो. 18व्या जन्मी मी कासव झालो. त्यानंतर मी चंचल मासा झालो. पुढे मी उंदीर रूपाने जन्मलो. त्यानंतर घुबड झालो. 22व्या जन्मी मी रानहत्ती झालो. त्यानंतर उंट बनून जन्मास आलो. पुढे दुष्ट पारधी होऊन आता राक्षस म्हणून जन्मलो. स्वामी, मला सहस्रजन्मीचे पूर्ण ज्ञान झाले. तुझ्या दर्शनाच्या प्रभावाने मी पावन झालो. गंगा स्नानाने पाप जळते, चंद्र ताप दूर करतो, कल्पवृक्ष दारिद्र्य हरण करतो, संत सहवासाने पाप, ताप आणि दैन्य जळून जाते. यावर श्रेष्ठ योगी वामदेव त्याला म्हणाला की एक अति अमंगळ ब्राह्मण होता. तो एका शूद्र स्त्रीशी बराच काळ रममाण होता. एकदा तिच्या पतीने अचूक मोक्षा साधून त्या ब्राह्मणास जीवे मारिले आणि त्याचे प्रेत गावाबाहेर फेकून टाकून दिले. त्या प्रेतावर कुणीही संस्कार केले नाही. त्याला यमदूतांनी मारत नेला. तो नरकात अत्यंत यातना भोगत होता. इथे एका शिवमंदिरापुढे भस्म पडलेले होते. महाशिवरात्री दिवशी भक्तजन पूजेस बसले होते. इतक्यात एक कुत्रा घाईने येऊन भस्मामध्ये बसला. त्याला शिवलिंगाचे दर्शन घडले. त्याचे अंग भस्मचर्चित झाले. पुढे तो तातडीने तेथून गेला. जेथे ब्राह्मणाचे प्रेत पडले होते तेथे तो अचानक गेला. त्या कुत्र्याच्या अंगाचे भस्म मृत शरीरास लागताच ब्राह्मण पापरहित झाला. यमदूतांनी त्याला नरकातून काढला व शिवदूतांनी त्याला विमानात बसविले. त्याच्या पापांचा ढिगारा नष्ट झाला व कैलासात जाऊन राहिला. अशा प्रकारे हे शिवभूषण पवित्र असून त्याचे वर्णन करता येत नाही. तेव्हा राक्षस हात जोडून विचारिता झाला, भस्म महिमा म्हणजे काय? शिवभक्तांनी कोणत्या प्रकारचे उत्तम भस्म लावावे? त्याचा विधी कसा असतो? त्यावर वामदेवाने शिवाचे महत्त्व, उत्तम चरित्र सांगितले. अत्यंत पवित्र असा मंदर पर्वत 11,000 योजने उंच आहे. एकदा शंकर देवांसमवेत तेथे आला. यक्षगण, गंधर्व, किन्नर, चारण, पिशाच, समग्र गुह्यक, देव, उपदेव आदी महेशांभोवती बसले होते. मरुद्गण, पितृगण, 11 रुद्र, 12 आदित्य, 8 वसू, 8 भैरव आणि 8 दिक्पाल असे सर्वजण आले. 88,000 श्रेष्ठ ऋषी, 60,000 ब्रह्मपुत्र, वालखिल्य, पाताळनाग व पृथ्वीवरील राजे शंकरास वेढा घालून बसले. विष्णू, ब्रह्मदेव, इंद्र हे सर्वजण शिवध्यान पाहत होते. मंदर पर्वतावर भूतांचे भरगच्च मेळे जमलेले होते. गणेश, वीरभद्र, कार्तिकेय असे सर्व मिळून 60 कोटी शिवगण होते. पुढे नंदिकेश्वर दुसरा शुभ्र मानदार शोभून दिसत होता. पुढे सनतकुमार आले. त्यांनी शिवास व विभूती धारणाचा विधी विचारला. त्यावर शंकर म्हणाला, शुद्ध विभूती म्हणजे मातीचे कण नसलेल्या गायीच्या शुद्ध केलेल्या शेणाचा गोळा हे जाणून घ्या.
शेणगोळ्यास नीट वाळवून व जाळून त्याचे भस्म करावे. माझ्यासाठी परमशुद्ध अशी विभूती ही शिवगायत्री मंत्राने अभिमंत्रित करावी. आधी अंगठ्याने उभी लावून मग मस्तकाभोवती रेषा ओढावी. तर्जनी आणि करंगळीचा वापर करू नये. विभूती दोन बोटांनी कपाळावर लावावी. अंगठ्याने मधली रेष काढावी. अशा प्रकारे शंकराने सनतकुमारांवर त्रिपुंड धारण करण्याचा विधी सांगितला. तर्जनी न लावता सर्वांगास तीन बोटांनी विभूती लावल्यामुळे शिवभूषण कृपेने महापापे भस्मसात होतात. अविधिपूर्वक स्त्रीसंग, मद्यपान, ब्रह्महत्या, गोहत्या, अभक्ष्यभक्षण अशा विविध मोठ्या पापांचे पर्वत भस्मलेपनाने भस्म होतात हे लक्षात घ्या. असा भस्माचा प्रभाव वामदेवाने ब्रह्मराक्षसास सांगितला. तेव्हा तेथे एक अपूर्व विमान आले व ते असुर दिव्यरूप झाला. तो शिवरूप होऊन कैलासात राहिला. वामदेव स्वच्छंदपणे पृथ्वी पर्यटन करीत निघाला. संत सहवासाचे महात्म्य थोर आहे. वामदेवाच्या संगतीने असुर तरून गेला. भस्मलेपन केल्यामुळे शंकर भक्तांवर सदैव प्रसन्न असतो. मंत्र, तीर्थ, ब्राह्मण, देव, गुरु, यज्ञ, ज्योतिषी, औषधी यांच्याविषयी जसा पुरुषार्थाच्या बाबतीत भाव असेल तशी सिद्धी मिळते. त्याचप्रमाणे इंद्राचा पुत्र किंवा कुंतीचा तिसरा पुत्र अर्जुन यांच्याप्रमाणे पांचाळ देशाचा सिंहकेत नावाचा राजा होता. तो राजा एकदा शिकारीस गेला. त्याच्या पाठोपाठ अफाट सैन्यदलही जात होते. भिल्लांच्या बहुसंख्य टोळ्या निघत असत. राजा वनावनातून हिंडत असताना त्याच्यातील अत्यंत भाविक असा भिल्ल एका पडक्या शिवालयात गेला. तेथे शिवलिंग उखडून पडले होते. ते अभंग पंचसूत्री रमणीय शिवलिंग त्याने लगेच सिंहकेत राजाला दाखविले. राजा म्हणाला, लिंग चांगले आहे, मात्र त्याची पूजा भावभक्तीने केली पाहिजे. उगीच लोकात मिरवण्यासाठी करतात तसे होऊ नये. लौकिकांत मोठेपणा मिरविण्यासाठी छान प्रतिमा उभी केली जाते. जसे कंकण विकण्यासाठी कासाराने दुकान मांडावे त्याप्रमाणे ब्राह्मणाचा वेष घेऊन लबाड व लुच्च्या लोकांनी यात्रेत हिंडावे किंवा साधुसिद्धाचे वेष घालून वाटमाऱ्यांनी दबा धरून बसावे किंवा एखादा लुटारू साधुवेष घालून वाटेत विघ्न आणण्यासाठी बसावा. अशा प्रकारे भाव नसताना ढोंगीपणाने केलेली देवतार्चन काय कामाचे? राजा त्या भिल्लाला म्हणाला, तुला हे उत्तम लिंग सापडले आहे. त्यावर भिल्ल म्हणाला, याचा पूजनक्रम कसा आहे हे मला सांगावे. तेव्हा राजा थट्टेने म्हणाला, पूजेचे अनेक प्रकार आहेत. त्यात एक विधी आहे म्हणजे दररोज नवीन चिताभस्म आणावे.
चिताभस्म असल्याखेरीज नैवेद्य समर्पित करू नये. हेच निष्ठापूर्वक करावयाच्या शिवपूजेसाठी मुख्य गुपित आहे. राजाचे बोलणे सत्य मानून भिल्लाने ते लिंग घरी आणले. त्याने भिल्लिणीस ही हकीकत सांगितली तेव्हा तीही आनंदित झाली. सुमुहूर्तावर शिवलिंगाची स्थापना करून दोघेही एकनिष्ठपणे पूजा करू लागले. त्यासाठी ते दररोज कटाक्षाने नवे चिताभस्म मिळवून आणत असत. एक रती होताच भिल्लीण लगेचच नैवेद्य आणत असे. एक आरती होताच भिल्लीण लगेच नैवेद्य आणत असे. दोघेही हात जोडून आनंदपूर्वक शिवस्तवन करीत असत. अशा प्रकारे दररोज पूजा करीत पुढे कित्येक दिवस उलटले. तेव्हा त्यांची निष्ठा आजमावण्यासाठी शंकराने एक नवल केले. एकदा भिल्ल उभयतांस कोठेही चिताभस्म मिळेना. भिल्लाने बराच शोध घेतला. अनेक ठिकाणे शोधली. पुढे घरी परतल्यावर त्याने भिल्लिणीस घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा ती चिंताक्रांत होत म्हणाली, आता पूजा कशी करावी? उत्तम शिवपूजन झाले तर चिताभस्म न मिळाल्यामुळे तो भक्तश्रेष्ठ भिल्ल शिवास नैवेद्य अर्पण करीना. शिवदीक्षा अत्यंत कठीण असते. शिवनिष्ठा तपासून पाहतो. तेव्हा भिल्लीण पतीला म्हणाली, आता मी स्वतःचेच भस्म करते. मी स्वयंपाकगृहात बसून स्वतःच अग्नी लावून घेते आणि माझे भस्म चिताभस्म लावून आपण सांबपूजन करावे. मग शुचिर्भूत होऊन भिल्लिणीने शिवध्यान स्मरण केले आणि त्वरित अग्नी लावला. तेव्हा तिचे शरीर भस्म झाले. भिल्लाने ते भस्म घेतले व प्रेमाने सदाशिवास लावले. मात्र पुढे उत्तम असा नैवेद्य करण्यासाठी तेथे दुसरे कोणी नव्हते. भोळा चक्रवर्ती उदार असा शंकर भक्ताचे तारण करण्यासाठी प्रथम त्याचे धैर्य पाहतो. भिल्लाने आसन घालून आदरपूर्वक शिवपूजन केले. दररोज भिल्लीण उत्तम स्वयंपाक करून नैवेद्य घेऊन येत असे. त्या नेहमीच्या सवयीप्रमाणे एक आरती झाल्यावर भिल्ल तिला बोलावू लागला. सदाशिवाची एक आरती होताच जराही विलंब न करता नैवेद्य दाखवावा लागतो, अन्यथा महादेवाला अतिशय क्रोध येतो. शंकर अन्य अपराधांची क्षमा करेल, परंतु नैवेद्याला उशीर होताच तो क्षुब्ध होतो. त्याला उशीर अजिबात सहन होत नाही. भिल्ल आनंदाने शिवपूजेत दंग होता. आपल्या पत्नीने शरीर जाळून घेतले हे त्याच्या स्मरणात राहिले नाही. तो नित्यनियमानुसार म्हणाला, हे सुंदरी, नैवेद्य आण पाहू. तेव्हा ती नैवेद्य घेऊन त्याच्या पाठीशी उभी राहिली. रंभा, उर्वशी, मेनका या सुंदर स्त्रियाहून भिल्लीण दिव्यरूप झाली. हातात असलेल्या चार पंचपक्वान्नांचा नैवेद्य तिने पतीच्या हाती दिला. नैवेद्य अर्पण करून आल्यास झाल्यावर भिल्लाची षोडशोपचारे पूजा दोघेही हात जोडून शिवस्तवन करू लागले. अनंत ब्रह्मांड नायकांचा विजय असो. महाचक्रचालक शिवाचा विजय असो. दुष्टांचा दमनकर्ता, मदनाला नष्ट करणारा, संसारबुद्धी नष्ट करणारा भवानीपती असे म्हणून पूजा पूर्ण झाली. भिल्लाने स्वस्त्रीकडे वळून पाहिले तेव्हा ती अलंकारांनी लगडलेली होती आणि तोही शिवरूप झालेला होता. निळकंठरूप सोडले तर तोही शिवासारखाच दिसू लागला. तेव्हा वाद्यांच्या गजरात दिव्य विमान आले आणि दिव्य फुलांचा घमघमाट सुटला. सिंहकेत राजा आश्चर्य करू लागला. विमानात बसून भिल्ल पत्नीसह तत्काळ शिवपदास पोहोचला. राजा म्हणाला, मी थट्टेने चिताभस्मपूजा सांगितली. मात्र भिल्लाची एकनिष्ठता धन्य होय. त्याचा उद्धार झाला आणि तो कैलासास गेला. धन्य ती भिल्लीण जिने पूजेसाठी स्वदेह अर्पण केला. अशी एकनिष्ठता पाहिल्याखेरीज शंकर प्रसन्न होत नाही. तेव्हापासून सिंहकेताचा तोच छंद लागला. त्याचे चित्त सर्वदा शिवभजनात जडले. प्रसिद्ध असे शिवलीलामृत तो सदैव श्रवण करू लागला. शिवरात्री, प्रदोष, सोमवार ही व्रते तो प्रेमाने करू लागला. शिवप्रीत्यर्थ उदार होऊन सत्प्राप्ती लोकांना धन वाटू लागला. असे शिवभजन करता करता सिंहकेत शिवरूप होऊन शिवपदी जाऊन राहिला. धन्य ते निष्ठायुक्त शिवभजन. शिवलीलामृतरूपी मंडपात श्रीधराची शब्दवेल बहरली आणि चढत जाऊन अस्ताव्यस्तपणे विस्तारली ही ब्रह्मानंदाची कृपा होय. या वेलीच्या घनदाट सावलीमध्ये शिवभक्त नित्य वसो व अत्यंत मधुर प्रेमरूपी द्राक्षफळांचा नित्य आदरपूर्वक आस्वाद घेवो. श्रीधरास वर देणारा ब्रह्मानंदरूपी मृडानीच्या हृदयरूपी कमळावरील भुंगा, कैवल्यपद देणारा भेदरहित शंकरा, तुझी अगाध लीला तू पुढे चालव. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलामृत हा प्रचंड ग्रंथ सामावलेला असून त्यातील मधुर भासणारा हा नववा अध्याय सज्जन भक्तजन अखंडितपणे श्रवण करोत. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभ भवन्तु.